श्री स्वामी समर्थ. परमेश्वराकडून पाठवलेला हा संदेश दैवी संकेत स्वरूपात आलेला आहे. ही सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आत्तापर्यंत तुझ्या आयुष्यात जे सत्य लपलेलं आहे, तुझ्या चमत्कारापासून तू माझ्या चमत्कारापासून दूर नाही. माझं म्हणणं शांतपणे आणि एकाग्रतेने ऐकणं तुझ्या फायद्याचं आहे. मी तुझ्या मदतीला सांगून नाही तर न बोलवता धावून येईन. नकळत तुझ्यासमोर असा असा क्षण येईल की ज्याची तू आशा सोडलीस ते सर्व खरं होईल. हे सद्गुरू श्री स्वामी समर्थांचं अभिवचन आहे. याचं निरंतर स्मरण ठेव. देव कधी कुणाचं वाईट करत नाही, पण देवात एक खोड आहे. दुसऱ्यांचं वाईट करणाऱ्यांना मात्र व्याजासकट वसूल केल्याशिवाय सोडतही नाही. प्रत्यक्ष परब्रह्म स्वामी यावरून परब्रह्माचं अथांग करुणा स्वरूप प्रकट होतं, जे तुला नेहमीच तुझ्या वाटेत आडवे खूप येतील, पायात पाय घालून पाडतील. त्यांना घाबरून तुझं उभं राहणं सोडू नकोस. गुरु पाहतायत तुला. नामस्मरण मात्र विसरू नकोस. जे भाग्य स्वामी कृपेने मिळाले ते तुझ्यासाठी आहे. तुझ्यासोबतच आहे मी. बाहेर कुठे शोधू नकोस. तुझ्या अंतर्मनात समाज काय म्हणेल या विचाराने काही माणसांची स्वप्न अपूर्ण राहतात. म्हणून समाज काय म्हणेल याचा विचार करत बसू नकोस. स्वतःसाठी जगायला शिक. जे हसणार आहेत ते तुम्हाला पोसणार नाहीत हे लक्षात ठेवा. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. तू कर्म करत राहा. मी आहेच नेहमी तुझ्या पाठीशी, तुझ्या जीवनाला आकार द्यायला आणि नेहमी तुला मार्ग दाखवायला. अति आनंदी असताना आणि अति दुःखात असताना कधीच निर्णय घेऊ नकोस, कारण या दोन्ही परिस्थितीत तुम्ही योग्य निर्णय नाही घेऊ शकत. जी अपेक्षा केली नाहीस ते सुद्धा तुला मिळेल. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला जर का स्वामींवर विश्वास असेल तर आत्ता सबस्क्राईब करून लाईक कर आणि तू आहे स्वामींचं बाळ असं लिही आणि स्वामी कुटुंबात सहभागी हो. चिडतोस का रे बाळा? गोष्टी तुझ्या मनासारखे नाही झाल्या म्हणून नाकावरचा राग आता डोळ्यात उतरलाय. हात नाही जोडणार म्हणून असा कसा तू हट्ट धरलास? लेकरू तू माझा आहे, तुला मीच तर आहे रे सांभाळणारा, तुला वाट दाखवणारा, तुझी काळजी करणारा.
बाळा, प्रत्येक सूर्योदयाला श्री स्वामी समर्थ ध्यान कर, आशीर्वाद मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ नाम टाईप कर. कृपासागर सद्गुरू श्री स्वामी समर्थ या कलियुगी आजही कार्यरत असून विविध भक्तांच्या माध्यमातून भक्तांचा उद्धार करण्याचं कार्य निरंतर करीत आहात. हम गया नहीं जिंदा है याची यथार्थता सांगून देत आहेत. भक्तांनी त्यांना ज्या दृष्टीनं पाहिलं त्या स्वरूपात त्यांनी दर्शन दिले. अवघ्या जन्माचे पुण्य पावली, आस भक्तीची तुझ्या लागली, तू असशी माझी माय माऊली, अनंत लाभो तुझी कृपा सावली. स्वामी जिथे समजून घेतलं जातं तिथे सांभाळून पण घेतात. कृपासागर श्री स्वामी समर्थ सद्गुरू या कलयुगी आजही कार्यरत असून विविध भक्तांच्या माध्यमातून भक्तांचं उद्धार करण्याचं कार्य निरंतर करत आहेत. तुला फक्त जाणून घ्यायचं आहे. अहंकार आणि लोभ हे माणसाच्या दुःखाचं सर्वात मोठं कारण आहे. जो अनन्य भावानं स्वामींना शरण जातो त्याला स्वामी महाराज आपलेसे करतात आणि नेहमी त्याला मार्ग दाखवतात. बाळा, सहमत असशील तर लगेच हो आहे म्हणून सांगायला विसरू नको. स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालत आहेस तर काळजी करू नकोस, तुला खास आशीर्वाद आहे. बावीस वर्षांच्या वास्तव्यामध्ये मानवरूपी माऊलीनं विश्वाचा उद्धार केला. प्रत्यक्ष परब्रह्म सामान्य माणसात राहून आपल्या लेकरांना आयुष्यभरासाठी अभिवचन दिलं, कल्याण केलं. सर्वांच्या हितासाठी दक्ष राहून सुखाशीर्वादाचं वरदान दिलं, जे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कायम सोबत असणार आहे. आपलं मन किती स्वच्छ असू द्या, बाकीचे लोक तुमच्या बाह्य वर्तनावरून तुमची किंमत करतात, पण स्वामी मात्र तुमच्या अंतर्मनावरूनच तुम्हाला फळ देतात. जे तुम्ही इतरांना देता ते तुम्हाला परत मिळतं. अप्रत्यक्षपणे प्रत्यक्ष पाठीशी असतात ते म्हणजे आपले स्वामी. कोण म्हणतं स्वामी दिसत नाहीत? अहो, स्वामी तर दिसतात जेव्हा कोणी दिसत नाही. स्वामीच दिसतात जेव्हा कोणी दिसत नाही. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या सिद्ध मंत्रानं स्वामींचं अनुसंधान कर. आपल्या हक्काचं नसतानाही घेण्याची इच्छा होते, तिथून महाभारताची सुरुवात होते. आणि जेव्हा आपल्या हक्काचं असूनही सोडण्याची इच्छा होते तिथून रामायणाची सुरुवात होते. कुणाच्या वाईट विचारानं तुझं काही वाईट होणार नाही, तू मात्र चांगल्या विचारानं इतरांचं चांगलं होईल.
जर का तुम्हाला ही गोष्ट पटत असेल तर तुम्ही स्वामी कुटुंबात सहभागी व्हाल. जे योग्य वाटतं ते तुझ्यासाठी मी साध्य करेन. मी सांगितलेल्या मार्गावरती तू चालत राहा. एकमेव मार्ग आहे, लक्षात घे. दुर्लक्ष करून चालणार नाही. तूच ठरव. खरा उतरलास तर तुला सगळं काही सोपं आहे. मी न्यायाचा देव आहे, जो वेळ आल्यावर योग्य न्याय देणारच आहे. वाईटाची संगत सोपी वाटत असली तरी या युगात त्याचे परिणाम वाईटच आहेत. आणि जर का तू मार्ग चुकत असशील तर तुलाही माहिती आहे की ते मला आवडणार नाही, आवडतही नाही. विचारामध्ये स्वतःला एवढंही गुंतून घेऊ नकोस की जगणं विसरशील. वेळेला तर महत्त्व आहेच, पण तू आनंदी असणं त्याहून महत्त्वाचं आहे. किती पळशील? सतत धावत आहेस, ते जरा थांबव. प्रकट दिनापर्यंत सगळं छान होणार आहे. विश्वास ठेवून तर बघ, कळेल. स्वामी नेहमीच तुझ्या पाठीशी आहेत. जी प्रचिती तू आता घेतली आहेस ती उत्कृष्टपणे निभावून घे. यासाठी तुझा विश्वास, तुझं कर्म आणि स्वभाव जाणून घे. दैनंदिन जीवनामध्ये सदाचार ठेव. तुला अपेक्षित परिणाम साध्य कर. तुझा चांगला मार्ग कधी चुकणार नाही. तुझी प्रगती कुणीही थांबवणार शकणार नाही. तुझ्या तुमच्या स्वामींचं तुमच्यावर लक्ष आहे. ते नेहमी पाहतायत. तुला कायम सुखी राहण्याचं वरदान स्वामी देत आहेत.